मी आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी बाजारपेठामधले असलेल्या माझ्या प्रत्येक व्यापारी बंधू भगिनींना मी आज ह्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने शब्द देतोय. रेकॉर्ड करून ठेवा ही पत्रकार परिषद रेकॉर्ड करून ठेवा की जे तुमच्यामध्ये जे गैरसमज पसरवलं जात आहे, जे सांगितलं जात आहे की राजन गिरबजी परत निवडून गेले तर रुंदीकरणाच्या नावाने आमचे दुकानं नुकसान होणार. मी माझ्या वेंगुर्ल्याच्या व्यापारी बंधू भगिनींना मी शब्द देतो या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने की तुमच्या एकही इंच तुमच्या दुकानाचा रुंदीकरणाच्या नावाने करायला देणार नाही. रुंदीकरण हा विषय संपलेला आहे, बिलकुल रुंदीकरण होणार नाही. राजन गिरबजी त्या खुर्चीवर बसला असले तरी नगराध्यक्ष म्हणून नितेश राणे तिथे बसलेला एक लक्षात घ्या. मला मत करताय, मला मत देताय तुम्ही पालकमंत्र्यांना, तुमचं मत हे नगराध्यक्षाला आणि पालकमंत्र्याला पण जात आहे. माझी पण तेवढीच नैतिक जबाबदारी असेल की तुम्हाला दिलेला प्रत्येक शब्द पाळण्याचा. म्हणून बाजारपेठामध्ये व्यापाऱ्यांच्या इच्छेच्या विरुद्ध काहीच होणार नाही हे मी आज अधोरेखित करून ठेवतोय तुम्हाला या पत्रकार परिषद निमित्ताने. काहीच होणार नाही. म्हणून कोणीही तुम्हाला गैरसमज पसरवत असेल तर त्याची कुठलीच चिंता करू नका. मी असेपर्यंत कुठल्याही व्यापाऱ्यांच्या विरोधात निर्णय घ्यायला देणार नाही. कुठलाही एकही रुंदीकरणाचं काम तो विषय आता थांबलेला आहे. जे होईल व्यापाऱ्यांना विश्वासात घेतल्यानंतर चर्चा करू, मग नंतर बघू, पण रुंदीकरणाचा विषय संपलेला आहे. दुसरा, 6 आणि 7 नंबर वॉर्डमध्ये जमिनी एकाची आहेत, घरं दुसऱ्याची आहेत. मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला त्या वॉर्डच्या जनतेना विश्वास देतो, प्रॉपर्टी कार्ड तुमच्या नावाने करण्याचं काम हा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून नितेश राणे तुम्हाला करून देईल. कोणालाही त्या बाबतीमध्ये इकडे तिकडे जायची गरज भासणार नाही. जसंच या इकडच्या निवडणुका संपतील, मी कलेक्टरांना मीटिंग लावायला सांगेन आणि तुमच्या तुमच्या नावाने प्रॉपर्टी कार्ड करून देण्याचा आदेश देऊन टाकीन आणि ते काम तुम्हाला करून देईन. तुम्ही निश्चिंत राहा. म्हणून अशा पद्धतीच्या कुठल्याही चुकीच्या अफवांना तुम्ही बळी पडू नका.